जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय नऊ ओवी क्रमांक दोनशे पन्नास या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: म्हणून विश्व भिन्न परी न भेदे तयाचे ज्ञान, जैसे अवयव तरी आन आन परी एकेची देहीचे. ओवीचा अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे एकाच शरीराचे अवयव हे भिन्न भिन्न असतात, त्याचप्रमाणे या विश्वामध्ये प्रत्येक जीव हा दिसण्यासाठी वेगळा असला तरी सुद्धा त्याच्या ठिकाणी असलेला आत्मतत्व हे एकच आहे. थोडक्यात काय, तर या विश्वामध्ये जे प्राणीमात्र वावरत आहेत ते प्रत्येकाचा स्वभाव, वर्ण, आचार विचार, आहार हे भिन्न आहेत, परंतु त्यांच्या ठिकाणी असलेला जो राम आत्मा आहे तो एकच आहे. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे एकाच वृक्षाच्या फांद्या ह्या आकाराने लहान मोठ्या असतात, फळेही आकाराने लहान मोठे असतात, त्याचप्रमाणे या सृष्टीमध्ये, या विश्वामध्ये असलेले प्राणी मात्र हे वेगवेगळ्या आकाराचे असले तरी सुद्धा त्यांच्या ठिकाणी असलेला आत्मा हा एकच आहे. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये बुडबुडा तयार होतो आणि थोड्या वेळातच तो बुडबुडा नष्टही होतो, परंतु बुडबुडा तयार झाला आणि नष्टही झाला तरी तो पाण्यामध्येच आणि पाणी स्वरूपच होऊन जातो. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या हृदयात असलेला आत्मा हाच ईश्वराचा अंश आहे, परंतु अज्ञानामुळे आपणास त्याचा विसर पडलेला आहे. जसे की एखाद्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवले असता त्याच्यामध्ये सूर्याचे प्रतिबिंब पाहावयास मिळते, मात्र ते भांडे फुटले किंवा उपडे केले असता त्यातील सूर्यबिंब, सूर्याचे प्रतिबिंब नाहीसे होते, मात्र मूळ सूर्य कधीही नाश पावत नाही. त्याचप्रमाणे या विश्वामध्ये असलेला प्रत्येक जीव आणि त्याच्या ठिकाणी असलेले आत्मतत्व हे एकच आहे, परंतु अज्ञानामुळे आपणास त्यामध्ये भेदाभेद दिसतो. परंतु ज्यावेळेस हे अज्ञान दूर होईल त्यावेळेस प्रत्येकाच्या ठिकाणी असलेले जे आत्मतत्व आहे ते एकच आहे याची जाणीव होईल. अशाच प्रकारचे आध्यात्मिक व्हिडिओ ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.